तुम्ही रस्त्यावर फळं विकता का किंवा चहा टपरी, भाजी मार्केट, छोटे छोटे स्टॉल चालवता का? तर माझ्याकडे तुमच्यासाठी एक मोठी खुशखबर आहे. सरकारने अशी योजना आणली आहे ज्यामध्ये तुम्हाला 10,000 ते 50,000पर्यंत कर्ज मिळणार आहे, ते हे बिनतारण, कमी व्याजाने आणि सोप्या हप्त्यांमध्ये. होय मंडळी, या योजनेचे नाव आहे प्रधानमंत्री स्वनिधी योजना. चला जाणून घेऊया या योजनेचे फायदे काय, पात्रता आणि अर्ज कसा करायचा ते हे सविस्तर. नमस्कार मंडळी, मी आहे तुमचा इंट्रो. मी तुमचं स्वागत करतो माझ्या या Yojana Update चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रधानमंत्री स्वनिधी योजना म्हणजे काय, कोण पात्र आहेत, किती पैसे मिळतील, व्याज किती आहे आणि ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे सगळे सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की तुम्हाला अर्ज करताना होणाऱ्या सामान्य चुका आणि ही योजना जून 2020मध्ये सुरू झाली. कोविड लॉकडाऊनमध्ये छोटे विक्रेते त्रासले होते, त्यांना मदत करण्यासाठी केंद्र सरकारने ही योजना आणली. यात रस्त्यावर फळ विक्रेते, भाजीवाले, चहा टपरीवाले, कपड्यांचे छोटे विक्रेते, हातगाडीवाले आणि इतर स्ट्रीट वेंडर्स यांना मदत मिळते. सुरुवातीला सरकार 10,000पर्यंत कर्ज देते. जर तुम्ही वेळेवर हप्ते भरले तर तुम्हाला पुढील टप्प्यात 20,000 आणि तिसऱ्या टप्प्यात 50,000पर्यंत कर्ज मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बिनतारण कर्ज आहे, म्हणजेच कोलॅटरल फ्री लोन ज्याला आपण म्हणतो. चला आता या योजनेचे फायदे पाहूया. बिनतारण कर्ज, कुठलाही घर, दागिना, प्रॉपर्टी गहाण ठेवायची गरज नाही. कमी व्याजदरामध्ये, म्हणजेच बँकांच्या सामान्य कर्जापेक्षा कमी व्याज भेटणार. वेळेवर जर का पैसे भरले तर त्यावर तुम्हाला बक्षीसे भेटणार. ते कसे? जर तुम्ही वेळेवर EMI भरली तर 60% व्याज सवलत थेट तुमच्या खात्यात परत मिळते. डिजिटल व्यवहारांवर कॅशबॅक, जर तुम्ही UPI digital पद्धतीने पैसे घेतले व दिले तर कॅशबॅक मिळतो. कर्ज वाढवण्याची संधी, म्हणजेच पहिलं कर्ज व्यवस्थित भरलं की जास्त रक्कम मिळते. म्हणजे स्टार्टिंगला जर का तुम्ही 10,000 जे कर्ज घेतलं होतं त्याचे तुम्ही परतफेड टायमाच्या टायमाला केलात तर तुम्हाला 50,000पर्यंतचं अजून कर्ज भेटू शकतं. या योजनेसाठी आता कोण पात्र आहे? तुम्ही शहरी किंवा अर्धशहरी भागात छोटे विक्रेते असं असायला पाहिजे. भाजीवाले, फळवाले, चहा स्टॉल, पावभाजी भेळ गाडी, पुस्तक विक्रेते वगैरे पात्र आहेत. वयोमर्यादा पण 18 वर्षापेक्षा जास्त असायला पाहिजे. काही विक्रेत्यांकडे नगरपालिकेचे व्हेंडिंग सर्टिफिकेट असतो, पण ज्या लोकांकडे नाही त्यांनाही स्थानिक प्रशासन शिफारस करून मदत करू शकते. आता याची अर्ज प्रक्रिया काय आहे ते आपण पाहूत. सर्वप्रथम आपल्याला pmswanidhi.mohua.gov.in या वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. नंतर सेकंड स्टेपमध्ये आपल्याला त्या वेबसाईटवर नोंदणी करायची आहे. नोंदणी करतेवेळेस तुमचं नाव, आधार कार्ड क्रमांक, मोबाईल, OTP टाकायचा आहे.
आणि त्यानंतर तिसऱ्या स्टेपमध्ये कागदपत्र तुमचे जे आहे ओरिजिनल ते अपलोड करायचे आहे. त्यामध्ये आधार कार्ड आलं, मतदार ओळखपत्र, बँक पासबुक, स्थानिक प्रशासनाचं सर्टिफिकेट जर का तुमच्याकडे असेल तर स्थानिक प्रशासनाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं. चौथी स्टेप, बँकेशी संपर्क. अर्ज मंजूर झाल्यावर तुमच्या जवळच्या बँकेकडून कर्ज मंजूर होतं याची तपासणी करून घ्यायची आहे. आणि पाचव्या स्टेपमध्ये पैसे थेट तुमच्या खात्यात जमा होतात. आता अर्ज करताना या चुका करू नका. चुकीचा आधार कार्ड नंबर टाकणे, पहिली चूक झाली. दुसरी, चुकीचे बँक डिटेल्स देऊ नका, म्हणजे पैसे पडायचे होते तुमच्या खात्यात तर दुसऱ्याच्या खात्यात जाईल. तिसरी चूक, फोटोकॉपी किंवा अस्पष्ट डॉक्युमेंट्स अपलोड करू नका. जर का तुमच्या डॉक्युमेंट्स स्पष्ट दिसत नसतील तर ते विनाकारण अपलोड करून रिसबमिटला तुमचा फॉर्म टाकण्याची गरज काही नाही. अर्ज करण्याआधी सर्व कागदपत्र नीट तपासा. या योजनेचे महत्त्व काय? या योजनेमुळे लाखो छोटे विक्रेते परत उभे राहिले आहेत. पायाभूत भांडवल मिळाल्यामुळे व्यापार वाढवता आला. डिजिटल व्यवहार शिकायला मदत झाली. छोटे विक्रेते बँकेच्या मुख्य प्रवाहात आले. योजनेचा प्रभाव, यशस्वी कहाणी. देशभरातील अनेक छोटे विक्रेते या योजनेमुळे पुन्हा आपल्या पायावर उभे राहिले आहेत आणि त्यांनी आपल्या व्यवसायात प्रगती केली आहे. या यशोगाथा प्रेरणा देतात आणि इतरांनाही योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रोत्साहित करतात. तर मंडळी, ही होती प्रधानमंत्री स्वनिधी योजनाची सविस्तर माहिती. जर तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी रस्त्यावर छोटे व्यवसाय करत असतील तर हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा. अर्ज कसा करायचा याबाबत अजूनही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. आणि हो, अशा सरकारी योजनांचा अपडेटसाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.